चला येऊ दे फटकन दोनशे तीनशे दोनशे तीनशे व्ह्यू पटापट सगळेजण या लाईव्ह. सगळ्यांचं स्वागत आहे Nitesh Parab लाईव्ह. जिंदगी का सफर कोई समझा नहीं, कोई जाना नहीं, जिंदगी का सफर ये सफर कोई समझा नहीं,
ते दोन चालू करणार
कोई समझा नहीं, कोई जाना नहीं. ओ
आहे टाकूच नाही.
<laughs>
टाकू बंद करून दे मी एक म्हणत होता बंद करून गोष्ट नाही आहे ना, कोणाची गोष्ट कोणा बद्दल आता वाईट कार्पेट कधी आलं थोडंच होता.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. हम्म. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. हे ना जरा आहे ना मजबूत घ्यायला पाहिजे. हे लय हलका घेतलं तुम्ही स्टँड.
स्टँड आहे ना त्या.
एवढा हलका आहे की ते पंख्याच्या वाऱ्याने पण हलतंय.
सांगाड्या मूवी हा कधी आला? सांगाड्या मूवी हा कधी आला सांगू शकता का? कुठल्या सालामध्ये आला?
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं.
सांगाड्या मूवी कधी आला कोण सांगू शकतं का?
आता तर साक्षात आई भवानी रूप दिसत आहे. <laughs> नमस्कार नमस्कार मिर्झा अली भाऊ, नमस्कार, स्वागत आहे.
हो, thank you, thank you. नमस्ते नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
लाईक केलं दाजीबा, धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह वर.
अंबे माते की जय.
नमस्कार नमस्कार भाऊ, स्वागत आहे लाईव्ह वर.
Thank you, thank you, thank you, thank you so much Nitesh Parab चॅनलवर.
तर
चला पटापट लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी, कमेंट करा पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
सोंगाड्या मूवी कधी आला?
दाजीबा घाबरला, आई देवी जवळ आहे. <laughs> असं काही नाही.
बाहेर काय?
<laughs> झाला का चहा वगैरे सगळ्यांचं? मिर्झा भाऊ आणि भाऊ तुमचा झाला का चहा? मगाशी तुम्ही नाव नाही सांगितलं भाऊ, तुमचं नाव प्रकाशच आहे ना? दाजीबा नऊ दिवस घाबरून राहा. <laughs> असं काय नाही.
ओके ओके.
चला पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह.
सर्वांचं मनापासून लाईव्ह स्वागत आहे Nitesh Parab चॅनलवर. सर्वांचं मनापासून स्वागत.
कधी ताई आई जगदंबा होईल सांगता येत नाही.
हो, Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. तर नक्की बघा आणि नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील, <coughs> कसे वाटले ते पण नक्की सांगा. आणि सोंगाड्या मूवी कधी आला हे पण सांगा.
जय देव जय अंबा काकू, तुमचं मुलगा ओढतो विडी <laughs> तंबाखू एक फक्त गंमत.
तंबाखू हे फक्त.
<laughs>
तर नक्की बघा Nitesh Parab चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ कॉमेडी बघायला भेटेल, तर नक्की बघा आणि आम्हाला नक्की सांगा व्हिडिओ आमचे कसे वाटले तुम्हाला आणि काय म्हणून सांगू तुम्हाला. तर सोंगाड्या मूवी हा कधी आला कोणाला माहित आहे का?
चला चला पटापट या सगळ्यांनी, कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं.
सोंगाड्या मूवी कधी आला याचं प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. सोंगाड्या मूवी कधी आला, कुठल्या सालामध्ये आला?
दाजी आता काय खरं नाही, माझ्या ताईला शॉपिंगला घेऊन जावा. <laughs>
खिसा गरम नाही, शॉपिंगला घेऊन जाण्यात येणार नाही.
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद मिर्झा भाऊ, धन्यवाद मिर्झाली भाऊ. नितेश राव किती शिकलात हो आपण?
निर्जिले ताई नमस्ते. तर तुम्हाला पण
नितेश राव किती शिकलात हो तुम्ही? लाईक डन ताई, धन्यवाद सागर भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर.
हो हो नमस्ते.
तर पटापट सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा, लाईक करा, कमेंट करा, आमच्याशी बोला, सगळ्यांनी गप्पा मारा. नमस्कार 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 सागर भाऊ, नमस्कार.
बारावी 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 शिकलो.
मग नऊ दुर्गा येईल बघा दाजीबा.
सुपर लाईक डन ताई.
<laughs>
हो हो. सागर भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सागर भाऊ, नमस्कार.
तर सर्वांनी मला उत्तर प्रश्नाचं उत्तर नक्की द्या की सोंगाड्या मूवी कुठल्या सालामध्ये आला? सोंगाड्या सांगू शकते काय कोण?
सोंगाड्या मूवी कुठला सालात आला सांगा तुम्ही मला.
ऍक्च्युली काय झालं, लाईव्हचा वेळ झालेला आणि मी आत्ताच एक व्हिडिओ पोस्ट केली, मग म्हणले आता लाईव्हचा वेळ झालाय, आता बसूया असंच लाईव्हवर. <laughs>
काय मी सांगू कुणाला सांगू, कसं मी सांगू कुणाला सांगू. तू का हुआ इतना कम आया कोई आता है, ज्यादा आना चाहिए, क्या कुछ हुआ. चालेल. तर लाईव्हला जर कोण सीसीवरून बघतात तर लाईव्हला लाईक नक्की द्या आणि सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. आकाश आकांक्षा नमस्ते.
आकांक्षा नमस्कार, thank you
Looking so beautiful. Thank you, thank you so much.
thank you. कुठून आज स्वागत आहे लाईव्हवर.
Thank you. तेरे हंसी में मेरी खुशी है, तेरे हंसी में मेरी खुशी है, ये मैं हमेशा बोलता रहता हूँ. काय सांगू तुम्हाला, मी बोलतच असतो. काय मी सांगू कोणाला सांगू, बहुत सुंदर दिख रही हो. Thank you, thank you, thank you, thank you so much. Thank you. मनापासून स्वागत आहे Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं. तर नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील आणि कसे वाटले ते पण सांगा. नमस्कार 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 योगेश भाऊ नमस्ते, मनापासून स्वागत आहे Nitesh Parab लाईव्हवर.
योगेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. चला पटापट लाईव्हला लाईक द्या, पटकन आलेल्या लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी. योगेश भाऊ झाला का चहा वगैरे? स्वागत आहे लाईव्हवर.
अलीभाऊ आले नाही, अलीभाऊंसाठी स्पेशल मगाशी त्यांनी सांगितलेलं मला, तर तो एक हे आहे डायलॉग बघा.
<clears throat>
हापूस कशाला म्हणतात? आज काय करायचं होते का ताई? नाही नाही,
कार्यक्रम नाही होते.
नाही नाही कार्यक्रम.
मी आता जस्ट व्हिडिओ पोस्ट केली ना देवीच्या गाण्यावर.
हापूस कशाला म्हणतात? श्रीमंत माणूस खातात आणि गरीब माणसं बघतात, याला हापूस म्हणतात. असं कोण बोलले होते? दादा कोंडके. हे अलीभाऊनी मला विचारलेलं, अलीभाऊंसाठी बोललोय.
सोंगाड्या सन एकोणीसशे सत्तर साली रिलीज झाला.
नाही, चुकला.
आज आमचे आले विनोदी योगेश भाऊ.
सोंगाड्या सन नाईन्टीन सेव्हन्टी वन साली रिलीज झाला.
चहा पिलात का ताई? नाही अजून.
सर नाईन्टीन सेव्हन्टी वन ला तो रिलीज झाला. चला ते जाऊ दे. पांडू हवालदार कधी झाला मला सांगा. पांडू हवालदार माहिती आहे तुम्हाला केव्हा झाला असेल पांडू हवालदार? हा पांडू हवालदार, हो पांडू हवालदार हा कधी झाला आहे मला सांगा.
तुम्हाला Seventy seven.
एकदम चुकीचा हे आहे उत्तर,
<laughs> विनोद भैया नमस्कार, गुड इव्हनिंग विनोद भैया.
एकदम चुकीचा. पांडू हवालदार हा कधी झाला हे तुम्हाला नंतर मी सांगणार आहे. तर पांडू हवालदार
सोंगाड्याच्या नंतर, सोंगाड्याच्या नंतर.
सोंगाड्याच्या नंतर पांडू हवालदार झाला हे बरोबर बोललात तुम्ही, पण कुठल्या सालामध्ये झाला हे तुम्ही सांगा बघूया. पांडू हवालदार. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तर सांगू शकता काय पांडू हवालदार कुठल्या सालामध्ये सिनेमा हे झाला, रिलीज झाला सांगा.
आयला असं वाटतं की एकदम बरोबर लिहेल मी. काय लिहिलंय मी? <laughs>
<laughs> तर कोण सांगू शकतं काय? सांगा नक्की. <laughs>
योगेश भाऊ.
पांडू हवालदार कुठल्या सालामध्ये रिलीज झाला? अजून कुठला तरी पिक्चर होता काय? अं, कुठला होता पिक्चर? राम राम गंगाराम. राम राम गंगाराम कुठल्या साली तो पण सांगा. चला दोन्ही पण सांगा, पांडू हवालदार आणि राम राम गंगाराम हा मूवी कुठल्या सालामध्ये हे झाला? मी तुम्हाला सांगू शकतो, मी काय उत्तर पटकन सांगतो. अं,
च्या मारी ऐंशी वाटत.
अ, नाही नाही <laughs> तर कोण सांगू शकतं काय? हाय हाय हाय.
विनोद भैया हाय हाय, नमस्कार.
अ, मी येत होतो, मध्येच बंद पडली आहे ट्रेन. तर अ, ट्रेनचा टायर चेंज करायचा आहे, त्यामुळे जरा टाइम लागेल. जसा ट्रेनचा टायर तीन पंक्चर झाले आहेत, तर तर तीन पैकी अ, एक टायर जर हे झाला तर मी खरं सांगतो ओके एकदम.
सेव्हन्टी सिक्स. योगेश भाऊ सेव्हन्टी सिक्स म्हणताय.
योगेश भाऊ सेव्हन्टी से सिक्स मध्ये अजून एक टाका, मग ते पिक्चर येईल. कुठलं? गंगाराम. एक टाकला तर सेव्हन्टी सेव्हनला.
दादा कोंडकेंचा जन्म कोणत्या साली झाला?
एवढं माहित नाही.
तुम्हाला
अरे अरे, एवढा सोपा प्रश्न तुम्ही विचारलात मला की मी सांगू शकत नाही. त्यांचे पिक्चर तुम्हाला ना कुठल्या कुठल्या म्हणजे किती पिक्चर काय म्हणजे काय हे झालं ते पण ते सगळे सांगू शकतो मी. असं नाही असं नाही, पण लक्षात आहे थोडंफार, एवढं पण नाही पण आहे लक्षात आहे सगळे. राम राम गंगाराम, पांडुराम, सोंगाड्या, एकटा जीव, एकटा जीव सेव्हन्टी टू ला. तर म्हणजे हे सगळं माहित आहे. पांडू हवालदार सेव्हन्टी फाय ला. बघा तुम्ही सांगितलं नाही पण मी पटापट पटापट तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि त्यांचा डायलॉग पण होता हापूस आंब्याचा, तो पण तुम्हाला मी नक्की सांगितला आहे. बरोबर आहे की नाही? संतोष जाधव.
संतू गाव, संतू भाऊ.
आठ ऑगस्ट बरोबर, थर्टी टू, दादा कोंडके, मुंबई. वा वा, आठ ऑगस्ट. आता तुमच्यामुळं मला माहीत पडलेलं पण आहे. आणि अं, खरं तर आले अंगावर हा पण नाईन्टीन एटी टूला. त्यांचे असे एकदम मस्त मस्त काय काय पिक्चर होते, एकदम सुपर असे. सासऱ्याचा धोतर, पळवा पळवी, असे वेगवेगळे हे होते. तर अ, असं समजू नका मी रट्टा मारलाय, पण अ, समजलात तरी चालेल, पण मी रट्टा मारला नाही. बोला बाकी. हे मस्त मला एक चांगलं उत्तर भेटलेलं आहे. आठ August nineteen thirty two, Dada Kondke. Okay okay. Nitesh भाऊ हे आपल्या चष्मा घाला तेव्हा माझ्या माझ्याच डोकं चालवा.
तो चष्मा नाही आहे ना आता. तो चष्मा गेला. तो चष्मा गेला हो भाऊ, गेला तो चष्मा, फेकलो पण तुटलेला पूर्ण.
हा
Five six five five.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान.
ते डबा करतो जरा मला.
हे राम बोला बोल जय जय हनुमान.
देव जरी मज कधी भेटला काय हवे ते माग मनाला, हे गाणं कोणत्या सिनेमाला आहे? ओके. देव जरी मज कधी.
देव माझा कधी भेटला काय हवे ते माग म्हणला, गाणं कोणत्या सिनेमात आहे? ए कुठल्या पिक्चर मधला आहे मला माहित होतं.
Five.
काय? ओ my God, <coughs> खोकला आला मला. असं म्हणू नका, माझ्यापेक्षा पण भरपूर मोठे मोठा, मी तर काय नाही, मी आपला छोटासा एक हे आहे.
हे काढू काय?
तर Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. देव जरी मला कधी भेटला काय, ते काय कुठला पिक्चर सांगतो तुम्हाला, आठवतो मी आठवतो मी कुठला पिक्चर कुठला पिक्चर
एवढं
सोड. ओके,
थांबा मी आले. कल्लप्पा भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. तर या बोला आमच्याशी गप्पा मारा. तर कसं आहे माहिती आहे काय ते, Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. Like done, thank you thank you so much. तर सातच जण आहे, तर का सीसीवरून बघताय तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आम्हाला वाटेल की आमचे तुम्ही व्हिडिओ बघता पाहता, तुम्हाला बरं वाटतं व्हिडिओ बघून, तर आम्ही अजून प्रयत्न करू काय ना काय कॉमेडी एक्स्ट्रा करण्याचं. तर मनापासून स्वागत आहे Nitesh Parab चॅनलवर. हो हो ला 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 बरं, देव जाणिले कुणी हो ते देव जाणिले कुणी, हे गाणं कोणत्या सिनेमातलं आहे? आता तुम्ही बोललात ते मला वाटतं देव जाणिले हे ह्याच्यामधलं वाटतं सासऱ्याचे धोतर मला वाटतं शायद. नाही नाही तुम्ही सासऱ्याचे धोतर ना, अली भाऊ आलेले आहेत. हाय राजा, हाय, नमस्ते अली भाऊ. तर अली भाऊ, तुमच्यासाठी मी ते तुम्ही गेलात, पण तुम्हाला माहित आहे काय, ते दादा कोंडकेने एक बोललेलं की <clears throat> हापूस कशाला म्हणतात? श्रीमंत माणसं खातात आणि गरीब माणसं बघतात, यालाच हापूस म्हणतात. बरोबर की नाही? Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. तर नक्की बघा व्हिडिओ आणि नक्की सांगा आम्हाला कसे वाटले आमचे व्हिडिओ तुम्हाला.
येऊ
या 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 दाजी, हो हो हो, नमस्ते नमस्ते, या या आणि बोला आमच्याशी गप्पा मारा.
काढ ना तुम्ही मोबाईल तुम्ही तुमच्याकडे घ्या काढून,
एक मिनिट हा, एक मिनिट हा, ओके.
इकडे घ्या.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, सुस्वागतम सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वर.
नमस्ते सर्वांना, नमस्ते. तर
कल्पा भाऊ नमस्कार, अरे भाऊ नमस्कार.
माझं पण युट्यूब चॅनल आहे. ओके योगेश भाऊ, नक्की बघू आम्ही पण. तर नक्की बघा आमचे व्हिडिओ आणि तुम्हाला आवडेल तर मग आम्हाला कुठल्या तरी व्हिडिओवर कमेंट करून सांगा. दाजी आलो, हात जोडू नका, हात देवाला जोडतात, मी तर साधा माणूस आहे. नाही <laughs> असं काय नाही, पण बोलतात ना.
ए
तर नमस्ते सर्वांना, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. नमस्ते, Nitesh parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अ, मी काय म्हणतो
तरुणाताई नमस्कार, जय श्रीराम.
की तरुणताई नमस्ते, जय श्री कृष्णा.
कृष् कृष्णा कसे आहात?
कृष्ण कसे आहे ताई?
आम्ही बरोबर, तुम्ही कसे आहात?
एकदम
आज असं वाटतं की जेजुरी आलो आहे.
जेजुरीला.
<laughs> खूप छान.
वा वा, thank you.
हं? जाऊन परत यायचं.
हम्म. हम्म?
असं राहत. तर अं, एकदा काय झालं होतं, तुम्हाला ते पिक्चर माहित आहे का तुम्हाला? बसंती बसंती
मी तुमचा मेवणा आहे.
इसके सामने. ओके.
मेवण्याला हात जोडत नाही, हात मिळवतात.
नाही, हो हो, नाही नाही नाही. ओके.
<laughs> सेकंड.
ठीक आहे.
<laughs>
तर बसंती
डैश डैश के आगे, इसके आगे.
बसंती बसंती बसंती, इसके सामने मत नाचना. नहीं, मैं नाचूंगी नाचूंगी. ओ my God, मैं तुझे बोला ही नहीं कुछ नाचने के लिए, तू नाचेगी? क्यों नाचेगी? नहीं, मैं नाचूंगी नाचूंगी. अरे भाई, ऐसा नहीं करने का बसंती, बसंती, ओ बसंती. मेरा टांगे का एक पैर टूट गया था तो भी मैंने टांगा चलाया और टांगा का पैर टूटा था सच में. हाँ, Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. तर नक्की बघा Nitesh Parab चॅनलवर व्हिडिओ आणि तुम्हाला आवडतील. काहीतरी काय होतंय वाटतं ना.
आम्ही ना जरा चेक करून येतो, काहीतरी प्रॉब्लेम होते. दोन मिनिटात परत आलो आम्ही. असंच थांबा, कोणी जाऊ नका.
असा गेलो आणि असं आलो, असं गेलो, असं गेलो, असे आलो, असं गेलो आणि असं आलं.
हा.
तर अं, एक मिनिट थांबा, काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. अं, हे येत नाही वाटतं. हो, सगळे गेले, गेले सगळे नको.
तेच बोलते ना, आम्ही येतो पाच मिनिटांनी परत, दोन मिनिटांनी परत.
नितेश भाऊ, तुमचा चेहरा अर्धवट दिसत आहे.
हो, थांबा, आम्ही येतो परत.
हो, थांबा थांबा थांबा.